अध्यक्षांशी मी बोलले. साती जे ग्रुप्स होते, साती ग्रुप्सचा हो अनुभव आला. त्यामुळे हे विचार, हे जे महात्मा गांधींचे विचार आहेत, तेच घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि तो महाराष्ट्र, ती विचारधारा घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा भरारी घेईल, लढेंगे और जीतेंगे. त्यामुळे त्याची तुम्ही काही काळजी करू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जन्माला आला तो 6 महिन्यातच सत्तेत बसला आणि सलग 15 वर्ष सत्तेत राहिला तो पक्ष. ह्याच्यात सगळ्यांचेच कष्ट आहेत. आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व, पण इथे बसलेले आणि असंख्य आज इथे नसलेले प्रत्येकाचं मोठं योगदान हा पक्ष बांधणीमध्ये आहे. त्यामुळे यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं, ते आपल्याही आलं. मी तो क्षण कधी विसरणार नाही 2 जुलैचा. 2 जुलैला इथलेच पुण्याचे प्रेसवाले तिथे होते आणि त्यांनी विचारलं, तुमचा पक्ष सगळा गेला, तुमच्या पक्षाचा विश्वासार्हता चेहरा कोण? तर त्यांनी विचारलं की तुमचा विश्वास देणारा चेहरा कोण? त्याच्यावर साहेबांनी हात वरती करून सांगितलं, शरद पवार.